दो आलागा, आलागा। ले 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 ले। आज आपण आपल्या पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या बाहेर काय या नगर जिल्ह्यामध्ये जे जे समाजाचे रक्षकच भक्षक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे कारण या जिल्ह्यामध्ये गुन्हे अन्वेषण शाखेच्या माध्यमातून अतिशय चुकीच्या पद्धतीने त्रास देण्याचे काम या ठिकाणी केलं जातं आणि एस पी ऑफिसचा इतका भोंगळ कारभार आहे एका कर्मचाऱ्याला तर आधार बारा बारा वर्ष त्या ठिकाणी त्याची बदली होत नाही एखादा कर्मचारी जर त्या गुन्हे अन्वेषण शाखेतून जर निलंबित झाला निलंबित झाल्यानंतर तो कधी पाचशे पाचशे दिवस हजर न होता त्याला डायरेक्ट हजर करून घेतलं जातं हजर करून ज्या विभागातला कर्मचारी निलंबित झाल्यानंतर त्याच विभागात त्याला घ्या घेता येत नाही तरी पण संबंधित पी आय त्या कर्मचाऱ्यांची त्या ठिकाणी आपल्याकडं त्याला बोलून घेतलं जातं त्याला परत त्या विभागामध्ये काम दिलं जातं असे अनेक प्रकारचे हित संबंध ठेवून आर्थिक संबंध ठेवून असे चुकीचे प्रकार बरेच या विभागामध्ये केलेले आहेत आणि जर पोलीस विभागामधील प्रत्येक कर्मचाऱ्याबाबतीत कशा पद्धतीने चुकीची त्यांनी त्या ठिकाणी आपल्या कर्तव्य बजवता असताना काम केलं हे सुद्धा याचा रेकॉर्ड आमच्याकडील अखाजो का काही आणि या जिल्ह्यामध्ये अतिशय जास्त प्रमाणात आयवैते धंदे वाढलेले आयुव धंदे वाढ वाढल्यामुळं जास्त प पा प्रकार पाहायला मिळतात तीनशे सात सारखे गुन्हे या ठिकाणी झाले तीनशे सव्वीस सारखे गुन्हे या ठिकाणी झाले अनेक गुन्हेगारी या जिल्ह्यामध्ये वाढलेली याचं सर्व याचं सर्व ते सर्व पोलीस प्रशासन जबाबदारी या गोष्टीला म्हणजे माझ्याकडे तर कुठल्या विभागामध्ये किती हप्ता घेतला जातो हे सुद्धा माझ्याकडं ऑन रेकॉर्ड आहे कुठल्या चंदन तस्करीमध्ये काय केलं जातं लिस्टिंगमध्ये काय केलं जातं लोखंड स्टीलमध्ये काय केलं जातं कुक्यामध्ये काय केलं जातं कॅफेमध्ये काय केलं जातं वाळू कशा पद्धतीने चालते आय पी एलचे आय पी एलचं रॅक रॅकेट कसं त्या ठिकाणी चालतं तुमचा व्यवसाय व्यवसाय कसा चालतो तुमच्या नगरमधल्या इतर धंदे असू मटक्या मटका कसा चालतो बिंगो मुळं तर आमच्या अनेक तरुणांना आत्महत्या करावी लागते नगर जिल्ह्याचं रेकॉर्ड पाहिलं तर दोन दिवसाला एकादा करून त्या ठिकाणी आत्महत्या करतो बिंगो असू महाव्याच्या किती प्रमाणात तपऱ्या वाढलेल्या आहेत विनापर परवाना हॉटेल ज्या हॉटेलमध्ये आयोजित प्रमाणात दारू धंदे त्या ठिकाणी चालतात आमच्या आकुलनेर भागामध्ये पेट्रोल डिझेलची कशी तस्करी चालते असे अनेक आयोधी धंदे जुगार क्लब किती आहेत आणि आमच्या सोनार व्यावसायिकांना तो इतका त्रास दिला जातो एखाद्या सोनं चुरीतल्या आरोपीला काही प्रतिष्ठित व्यापाऱ्यांचे नाव घ्यायला लावायचे ते व्यापाऱ्यांना आणून त्या ठिकाणी मारहाण करायची आणि व्यापाऱ्यांकून अनेक जास्त प्रमाणात त्या ठिकाणी आर्थिक लाभ मिळवायचा म्हणजे असे या ठिकाणी अनेक गंभीर प्रकार आज तुमच्या सगळ्यांसमोर आज मी या ठिकाणी सादर करणार आहे खऱ्या अर्थाने जो दिनेश आयर नावाचा पी आय आहे हे अतिशितक्या चुकीच्या पद्धतीने त्यांनी त्यांच्या कालखंडामध्ये कामकाज केलं ते करडिले नावाचा कर्मचारी जर कुठल्या तालुक्यामध्ये कुणाला पी आय बसवायचं हे जर करत असं एखादा अधिकारी पोलिसच बऱ्याच आयव्य धंद्यांना पाठणार आहेत हे सगळं आमच्याकडे डाट आहे हे ऑन रेकॉर्ड आम्ही हे सगळं घेऊन आज या ठिकाणी आम्ही एस पी कार्यालयासमोर बसलेले आमचं म्हणणं एकच आहे जे कर्मचारी जे चुकीच्या पद्धतीने ज्यांनी या ठिकाणी कारभार केला ते निलंबित झाले पाहिजे आणि जो पी आय एल सी बी विभागाचा पी आय आए, गुन्हे अन्वेषण साखर त्याला सायबरचा पण चार्ज दिला त्याला तात्काळ त्याला त्या काढलं पाहिजे अशा अनेक मागण्यांच्या संदर्भात आम्ही पोहोचलेलो आहे आणि आमचं सगळ्यात महत्त्वाचं मुद्दा आहे जिल्ह्यातले सगळ्या प्रकारचे आयवर् धंदे बंद झाले पाहिजे साधारण आपल्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आपण उपोषण म्हणल्या होते माझं अनलिमिटेड उपोषण तुम्हाला माझं माहिती आहे मला आउटपुट मिळालं आहे नाही उपोषण आहे माझं काय आज नाही माझ्या मागण्या मान्य झाल्या तर मी आज चार दिवस किंवा आठ दिवस बसणार माझ्या सर्वसामान्य लोकांना नाही देणार तुम्ही आज या ठिकाणी पाहिलं असेल जिल्ह्यातून अनेक लोकांनी तक्रारी घेऊन आले आम्ही पोलीस स्टेशनला आम गेल्यानंतर आम्ही मला थमकावलं आमची सत्य बाजू असताना सुद्धा आम जायकून घेतलं जात नाही अरे आमच्या पर्वाची श्रीगंधातली घटना भोसले नावाचा आय आमच्या मुस्लिम समाजाचा एखादा माणूस जर चांगला व्यवसाय करीत असेल तू धंद्याचा व्यवसाय करतो त्याच्या गोठ्यावर जाऊन त्याला दंबाजी केली त्याच्या गोठ्याला कुलूप लावण्याचं काम केलं त्या गोठ्यावर आमच्या उद्या गाया त्या गोठ्यावर मस्सी त्या डेअरी उत्पादकांनी सांगितलं की ह्या आमच्या मुस्लिम समाजाचा एक सर्वसामान्य शेतकरी मा तो माझ्या डेअरी उत्पद आणून घालतो सुद्धा सांगितलं की तू या ठिकाणी चुकीचा व्यवसाय करतो आणि ही कोणती पद्धत तुमची आमच्या मुस्लिम समाजाच्या माणसांनी वेगळ्या धंदे चांगले धंदेच नाही करायचे का आमच्या मुस्लिम समाजाचे किंवा इतर व्यापारी जर गाया घेऊन जात असेल पहिले घेऊन जात असेल तर त्यांना सुद्धा आढळलं जातं त्यांच्याकडून चुकीच्या जा पद्धतीची मागणी केली जाते ही पद्धत तुमची एकोणाच्या कोणाच्या एक पोलीस स्टेशन चालतं हे सगळं भ्रष्ट पोलीस स्टेशन आहे या राज्यामध्ये सगळ्यात महाभयंकर प्रकार तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील ना माझ्यासारख्या या काय लोकप्रतिनिधीचं निवडणुकीच्या कालखंडामध्ये सीडी आर काढलं माझ्या मोबाईल ट्रेसिंग केले अहो यापेक्षा भयानक तुम्हाला सांगतो ज्या विभागाच्या अंतर्गत आपण काही एखाद्या माणसाने चुकीच्या पद्धतीने आर्थिक व्यवहार करीत असताना आपण एन्टी करप्शन डिपार्टमेंटकडे तक्रार करतो या विभागातील अधिकाऱ्यांचे सुधार नंबर याने ट्रॅप केलेले आहेत